नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूर शहरात नवरात्रोत्सवानिमित्त भक्ती आणि संगीताचा एक अनोखा संगम पाहायला मिळाला. भिवापूर येथील प्रसिद्ध भीमादेवी मंदिरात नवदुर्गा जसगायन मंडळातर्फे जसगायन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. भिवापूर शहराचे श्रद्धास्थान असलेल्या आणि हजारो भाविकांची आस्था असलेल्या या प्रसिद्ध भीमादेवी मंदिरात सध्या नवरात्रोत्सवाचा उत्साह मोठ्या आनंदात साजरा होत आहे. याच निमित्ताने घटस्थापनेच्या दिवशी भिवापूर येथील नवदुर्गा जसगायन मंडळाने देवीच्या भक्तीचा जागर करत जसगायन सेवा सादर केली. यावेळी मंडळाच्या गायकांनी देवीची अनेक विविध भक्तिगीते, आरत्या, जसगायन सादर करून संपूर्ण वातावरण भक्तिमय केले. मालकीन भिवापूर की मालकीन या गीताने सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. तबला, ढोलक आणि टाळच्या तालावर सादर झालेल्या या संगीतमय सेवेला भिवापूर आणि परिसरातील भाविक या कार्यक्रमाला हजर होते. यावेळी भिवापूर टाइम्सच्या माध्यमातून मंडळातील सदस्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जसमंडळ भिवापूर आझाद चौक भिवापूर इथला आहे आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी इथे जस गायनाचा कार्यक्रम करण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही आजपर्यंत वर्षानुवर्षे इथेच जस गायनाचा कार्यक्रम करतो. दरवर्षी 30 ते 40 वर्ष होत आहे का आम्ही आमच्या जसची जी सुरुवात आहे नवरात्रीची ते इथूनच भीमादेवी मंदिरातूनच आमची जस मंडळ जस गायनाची सुरुवात होते. चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र दोन्ही याच्यामध्ये आमच्या जस गायनाच्या पहिल्या दिवशीची सुरुवात असते. त्या प्रकारे आम्ही बाहेरगावी पण आमच्या जस मंडळात जात असतो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आम्ही जस गायनाचे कार्यक्रम करत असतो. आणि ह्यामध्ये आम्ही एकूण 17 ते 18 लोक आमचे पूर्ण मंडळाचे सदस्य आहेत.
मालकिन मालकिन ओ भिवापूर की मालकिन, मालकिन मालकिन ओ भिवापूर की मालकिन.
मालकिन मालकिन ओ भिवापूर की मालकिन, मालकिन मालकिन ओ भिवापूर की मालकिन.